नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या विषयात केलेल्या चुकीच्या वक्तव्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुणे शहर पक्षाच्या वतीने तीव्र निषेध आंदोलन लाल महल चौक येथे करण्यात आलंय. महाराष्ट्र हा शेतीप्रधान आहे आणि नेहमी सत्ताधारी हे शेतकऱ्यांची चेष्टा लावण्यासारखे वक्तव्य करीत असतात. शेतकरी लक्ष्मीकरणासाठी हे सरकार काम करत नाही हे त्यांच्या प्रत्येक कृतीतून दिसून येतं. हे सरकार सामान्य माणसाचे नसून हे व्यापाऱ्यांचं आहे, असा रोष शिवसैनिकांनी व्यक्त करून निषेध नोंदवलाय. महिला शिवसैनिकांनी कोकाटेला जोडे मारले. कृषी मंत्री हा शेतकऱ्यांचा आणि सरकारचा दुवा असतो, पण कोकाटे हा कृषी मंत्री म्हणून कलंक आहे. विजय मल्ल्या, नीरव मोदी, ललित मोदी देशातील बदकाची रूट करून परदेशात स्थायिक झाले, त्याच्याबद्दल कधी यांनी ब्र काढला नाही. ठाकरे सरकारच्या काळात शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली होती, तुमच्यासारखे तुटपुंजी कर्जमाफी दिली नव्हती आणि ती पण 56 रुपये, 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये अशी आपली नुकसान भरपाई आणि अर्धवट कर्जमाफी देता. लाज वाटली पाहिजे तुम्हाला, असे यावेळी बोलताना शहर प्रमुख संजय मोरे म्हणाले. यावेळी आंदोलनात शहराप्रमुख संजय मोरे, गजानन थरकुडे, उपशहर प्रमुख आबा निकम, शहर संघटक राजेंद्र शिंदे, उमेश वाघ, किशोर राजपूत, प्रसिद्धी प्रमुख अनंत घरत, युवा सेनेचे शहर संघटक राम थरकुटे, जिल्हा अधिकारी युवती सेना निकिता मारटकर, विभाग प्रमुख सूरज लोखंडे, मुकुंद चव्हाण, अजय परदेशी, संतोष भूतकर, रुपेश पवार, अमर मारटकर, जितेंद्र निजामपूरकर, अतुल दिवे, शिवा आरोग्य सेवा रमेश क्षीरसागर, दिलीप पोमन, आशिष अढळ, तुषार भोकरे, गणेश घोलप, बाळासाहेब गरुड, मिलिंद पत्की, नागेश खडके, दत्तात्रय करपे, बुकुळ दाखवे, तानाजी पवळे, अनिल परदेशी, इम्रान खान, राहुल शेडगे, नितीन दलभंजन, दिलीप गालिंदे, वाहतूक सेनेचे सूरज खंडागळे, राजेश माने, सचिन घोलप, महिला आघाडीच्या रोहिणी कोल्हाळ, अमृत पठारे, वैशाली दारवटकर, सोनाली जुनवणे, नाज इनामदार, सविता गोसावी, युवा सेनेचे युवराज पारिक, परेश खांडगे, सोहम जाधव, वैभव कदम, चिंतामणी मुंगी, तेजस मर्चंट, अक्षय हबीब, इंद्रजित शिंदे आणि शिवसैनिक उपस्थित होते. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.